नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण संयुक्त पूर्व परीक्षा गट ब व गट क साठी इतिहासाचे उपयुक्त असे प्रश्नसंच पाहणार आहोत. ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, पुढीलपैकी परमहंस सभेची उद्दिष्टे कोणती होती? विधान अ, जातीय संस्था नष्ट करणे. विधान ब, महिला शिक्षणास उत्तेजन देणे. विधान क, पुनर्विवाहास प्रेरित करणे. विधान ड, मूर्तिपूजा करण्यास उत्तेजन देणे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय एक, अ ब क, म्हणजेच जातीय संस्था नष्ट करणे, महिला शिक्षणास उत्तेजन देणे, पुनर्विवाहास प्रेरित करणे ही परमहंस सभेची उद्दिष्टे होती.